नमस्ते, मी आज आहे पुसेसावळीमध्ये. आज आपण पुसेसावळी गटातील पुसेसावळी गणातून सुभाष नांगरे पाटील उर्फ भैयासाहेब नांगरे पाटील हे आहेत. हे इच्छुक उमेदवार आहेत पुसेसावळी गणासाठी. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्ते.
नमस्कार.
पाटील.
नमस्कार.
आपण पुसेसावळी गणासाठी इच्छुक आहात. यापूर्वी ते तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय होता का, सहभाग होता का या काळात?
माझं शिक्षण लहानपणापासून मुंबईत झालेलं आहे. मुंबईत सक्रिय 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 होतोच मी. महत्त्वाचं गावी आल्यापासून, कोरोनापासून जे समाजकार्य करतो, राजकारणात उतरण्याचा हे उद्देश माझा काहीच नव्हता. पण जी पाहता सध्याची परिस्थिती बघून राजकीय क्षेत्रामध्ये इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला डावललं जातं आहे. आणि कसं आहे, आपलं हे पृथ्वी गोल आहे, त्याप्रमाणे पृथ्वी एका जागेवर थांबत नाही. आमच्या गटामध्ये परिस्थिती अशी आहे की ते तेच तेच पद एकाच ठिकाणी राहिलं जातं आहे आणि सर्वसामान्यांना संधी मिळत नाही आहे. ती संधी मिळण्यासाठी आपणच सुरुवात करायची. आज मी झालो की उद्या दुसरा सर्वसामान्य उभा राहील, या भूमिकेतून आपण या क्षेत्रामध्ये आता पदार्पण केलेलं आहे.
तुम्ही आता गणामध्ये उभं राहणार आहे, तर आतापर्यंत ह्या गणासाठी काय काय केलेलं आहे?
आपले कोरोनापासून समाजसेवा चालूच आहे. ते मीडियाला यायला आपण असं काही दाखवत नाही, सर्वसामान्यांपर्यंत पोचलेलो आहोत. त्यांची मदत, किरकोळ कामं, ग्रामपंचायत असू ना तर कोणतीही त्यांची पर्सनली कामं असू द्या, ती आपण केलेली आहेत. सामाजिक कार्यामध्ये शाळेत म्हणा किंवा तुमचे कुठलीही राजकीय क्षेत्रातली कामं असू त्यांची किंवा शासकीय कामं असू द्या, आपण ते पूर्तता त्यांची केलेली आहेत माणसांची. आणि जिथं योग्य निधी लागेल स्वखर्चातून आपण त्यांची मदत करत आलो आतापर्यंत. असं नाही कुठं शासकीय फंडातून घ्या, हे घ्या. आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं, माझं काम म्हणजे काय, माणसाने आवाज दिला की आपण तिथे पोचतोय आणि माणूस हक्काने मला म्हणतोय की नाही, काय झालं की भैयासाहेबांपाशी जाऊ, आपलं काम होईलच, या आशेने माणूस माझ्याकडे येत आहे. ती आशा माणसांची आपल्याला पूर्ण न्यायचीच आहे पुढे, त्यासाठी आपण इकडे आता सध्या आलेलो आहोत.
ज्या पद्धतीनं आता अलीकडं इलेक्शनचं वार चालू झालं, तेव्हापासून तुम्ही गणामध्ये संपर्कात राहिलाय का?
हे साफ चुकीचं आहे. इलेक्शनच्या वारापासून नाही, आपण आपली भूमिका पहिल्यापासूनच आहे. फक्त हेच होतं की उतरायचं की नाही हे कधी विचार केला नव्हता आपण राजकीय क्षेत्रामध्ये. पण आत्ताची सध्या परिस्थिती बघूनच की प्रत्येक घरातून राजकीय वारसाच, घरातूनच वारसा निघतोय बाहेर, मग सर्वसामान्यांना नाही मिळत आहे, त्यासाठी आपण आता आलेलो आहे. आणि हे आता जे म्हणता तुम्ही बरोबर आहे की इलेक्शन पुरतं बाहेर पडलेत, यातून आपण नाही. तुम्ही कुठेही तर चर्चा केली, काय केली, इलेक्शनच्या पूर्वी आपण तत्परतेने समाजसेवेमध्ये आहोतच.
बरं, कुठल्या पक्षातून तुम्ही उभं राहणार असं काय नियोजन केलेलं आहे का?
उद्दिष्ट म्हणजे आता बघा, भाजपाचे जे धोरण चालू आहे, भाजप पक्ष आता हा राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्ष असून भाजप जे डेव्हलपमेंटच्या मागे आहे याचा मला खूप अभिमान आहे. आणि का भाजप पक्षच का, भाजप पक्षासाठी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर काय, जे डेव्हलपमेंट होते, जो निधी येतोय, केंद्र सरकार आहे, काय आहे, अडचणी येत नाहीत पक्षातून. डेव्हलपमेंटसाठी आणि सुधारणेसाठी आणि गावविकास घडवण्यासाठी भाजप पक्ष हा खूप गरजेचा आहे. तसेच आपला शिवसेना असो, युतीतले पक्ष, हे तिन्ही पक्ष आपल्याला योग्य ते दिशा दाखवणारे पक्ष आहेत. केंद्र त्यांच्यात केंद्रात असल्यामुळे आपल्याला ह्या पक्षाचा विचार करण्यात येईल, पण भाजपमधूनच उमेदवारी मिळावी यासाठी मी खूप इच्छुक आहात. कारण का मनोजदादा माननीय आमदार, दमदार, तडफदार, पाणीदार आमदार मनोजदादा घोरपडे यांचं वैशिष्ट्य म्हणलं तर जे आत्तापर्यंत आमदार झाल्यापासून 11 महिने झाले त्यांना, 11 महिन्यात त्याने जो योग्य निधी दिला आहे गाव सुधारण्यासाठी, आपला समाज सुधारण्यासाठी किंवा पाण्याचे जे प्रश्न सोडवलेत ते प्रश्न तुम्हाला याच्या कदाचित सांगू शकत नाही, ते ते करून दाखवतात समोरून. निधी टाकणे गावाला, काम सुधारणा करणे, जे आत्तापर्यंत खटाव तालुक्याला मागासवर्ग मानला जात होतो, पण तो आत्ता मागासवर्गीय म्हणू शकत नाही. मागासवर्गीय म्हणजे काय की डेव्हलपमेंट नाही, तसा मागासवर्गीय नाही आहे.
यानंतर तुमचं निवडणुकीनंतर निवडून आल्यानंतर किंवा त्यानंतर तुमचं व्हिजन काय असणार आहे?
व्हिजन आपलं एकच आहे, क्लिअर. मी आज झालो सर्वसामान्य घरातून निवडून आलोच जनतेच्या अशी इच्छेने. आणि मला हे तुम्हाला सांगायचं तर म्हणलं, जनतेने फोर्स केलेला आहे. गावातील आमच्या पुसेसावळी नगरीतील पुसेसावळी गणातून गटातून माणसाने स्वतःहून प्रोत्साहन केलेलं आहे की भैयासाहेब नाही, तुम्ही आलाच पाहिजे आहे, तुमचं जे काय आहे पडदे आडचं तुम्ही समोर या आणि समोरून दाखवून द्या की तुमच्यामुळे आम्हालाही अपेक्षित आहे की उद्या आमच्या घरातील सर्वसामान्यांच्या घरात तिकीट येईल.
यानंतर तुम्ही गणामध्ये काय कुठल्या कामाच्या माध्यमातून किंवा विकासाच्या माध्यमातून कुठला विकास करणार आणि काय बदल करणार आणि तुम्हाला गणामध्ये काय कमतरता आहे का विकासाची?
विकास महत्त्वाचा, विकास कोण काय करतो किती नाही, सर्वसामान्य जनता आत्तापर्यंत माझ्यापाशी पोहोचलेली आहे, त्यामुळे कामाची यादी खूप मोठी आहे आणि ते काम प्रत्येक काम त्यांचं मार्गी लावणे हे माझा विकासाचं धोरण असणार. पहिलं मूळ मुद्दा. स्वतः मी आज झालो की उद्या तुम्हाला यापूर्वीही बोललो थोड्या वेळापूर्वी जे आहे की मी झालो की उद्या मी नाही, पण उद्या सर्वसामान्यांना आणून या पदावरती बसवणे हे माझं उद्दिष्ट राहील.
राहिला विकासाचं नियोजन, तुम्ही जे कामं विचारताय ते कामं तुम्हाला बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवण्यात मला आनंद येईल.
या पद्धतीने आपल्या पुसेसावळी गणामध्ये भैयासाहेब इच्छुक आहेत आणि जे गणामधला विकासाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी इच्छुक आहेत असे त्यांनी आपल्याला सांगितले आहे. Ajinkya News साठी सतीश जाधव.